9 सप्टेंबर. तू आहेस मी नाही ही स्थिती नामस्मरणाच्या योगाने झाली पाहिजे. खरोखर भगवंताचे अस्तित्व जेथे पाहावे तेथे आहे. भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरिता बुद्धीची देणगी आपल्याला मिळाली आहे. भगवंताचे वर्म ओळखायला मी कसे वागावे हे पाहावे. ज्यांनी भगवंताला जाणले त्यांनी भगवंताला काय आवडते हे सांगून टाकले आहे. सर्व विषय वासना सोडून मला शरण यावे हे त्यांच्या सांगण्याचे सार आहे. हे आप्तवाक्य आपण प्रमाण मानले पाहिजे, कारण स्वतः अनुभव घेऊन म्हणजेच स्वतः मुक्त होऊन त्यांनी आपल्याला मुक्तीचा मार्ग दाखविला. जन्ममरणापासून जो आपल्याला मुक्त करतो तो खरा आप्त. जे भगवंताचे होऊन राहिले त्यांना जगाची भीती नाही वाटत. आपण विषयांना नेहमी शरण जातोच की नाही, मग भगवंतास शरण जाण्यास का भ्यावे? खरोखर सर्व चमत्कार करता येतात, पण भगवंतास शरण जाणे फार कठीण आहे. नामस्मरण करू लागलो तर विषय हात धुवून मागे लागतात. म्हणजे मी आत बाहेर विषयाने किती भरलेला आहे. तथापि काही झाले तरी दृढ निश्चयाने नाम चालू ठेवावे. प्रपंच करीत असताना नाही का वाईट विचार मनात येत? मग परमार्थ करीत असताना तसे आले म्हणून भिण्याचे काय कारण? प्रल्हादाने एकदा नाम जे घेतले ते शेवटपर्यंत काही सोडले नाही. त्या नामानेच तो तरला, त्या भावनेनेच तो उद्धरून गेला. म्हणून ही भावना वाढण्याकरिता आपण नामाचे अखंड स्मरण ठेवावे. मागली पापे मनात आणू नयेत. माझा पूर्वसंस्कार मी आपल्या बुद्धीनेच ठरवितो नाही का? स्वतःचे मन स्वतःला खाते, याला काय करावे? काल झालेले आज नाही सुधारता येणार. चालू क्षण मात्र वाया दवडू नका, निराश कधीच होऊ नका. प्रत्येक साधन आपापल्या परीने श्रेष्ठच आहे. साधनास पतिव्रतेसारखे मानावे. भगवंताचे होणे हे सर्व साधनांचे व धर्माचे मूळ आहे हे पक्के ध्यानात ठेवावे. भगवंत जे जे करील ते ते सर्व होईलच. प्रपंच पुरा होण्याकरिता आपण मरेपर्यंत काम करतो, मग भगवंताचे होण्याकरिता, भगवंत जोडण्याकरिता थोडे कष्ट का घेऊ नयेत? खरोखर भगवंताचा विसर पडणे ह्याहून दुसरे मोठे पाप नाही. देव हवा असे वाटणे ही देवाची बुद्धी व विषय हवा असे वाटणे ही देहाची बुद्धी. वासना म्हणजे देवाच्या विरुद्ध असलेली आपली इच्छा.
ही वासना म्हणजे विषयांचे हवे नकोपण जसजसे कमी होईल तसतशी बुद्धी नामात स्थिर होत जाईल. अशा तऱ्हेने तू आहेस मी नाही ही स्थिती जेव्हा नामस्मरणाच्या योगाने आपली होईल तेव्हाच परमेश्वर आपण जोडला किंवा परमेश्वराचा झालो असे सार्थपणाने म्हणता येईल. निधिध्यासाने आनंद साक्षात्कार होणे हाच मोक्ष होय. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आजपर्यंत एका नामा वाचून मी कशाची आठवण ठेवली नाही आणि आपला नामाचा हट्ट कधी सोडला नाही. जय श्रीराम.